नमस्कार, Health plus taste या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघूयात पोटामध्ये जे Ulcer होतो त्या अल्सरवरती काही घरगुती उपाय. पोटामध्ये जे Ulcer होतो म्हणजे ते Ulcer कुठे कुठे असतात, तर आपली जी अन्ननलिका असते त्याच्यात असतात, लहान आतड आतडं मोठं आतडं किंवा आपलं जे प्रॉपर पोट असतं, मग त्याच्यानुसार मग त्याला डिओडिनम म्हणतात, आपली इसोफेगस, मग त्याच्यानुसार नुसार त्याची नावं आहेत. म्हणजे कसं डिओडिनल ulcer, Gastric ulcer. तर हा कोणताही Ulcer असेल तर तो खूप त्रासदायक असतो. म्हणजे याची लक्षणं कशी असतात किंवा याचा त्रास काय असतो, तर जे आपण जेवण करतो त्याचं पचन होत नाही, लगेच पटकन उलटी तरी होते किंवा जुलाब होतात, खूप जास्त पोट दुखतं, खाल्लं की लगेच खूप जास्त इतकं मळमळायला होतं की जेवणसुद्धा करू नाही वाटत, किंवा सुरुवातीच्या जे स्टेज असते त्याच्यामध्ये पोटात खूप जास्त आग पडते. तर महत्त्वाचं म्हणजे हा Ulcer होतो कशामुळं, तर तुम्ही जर खूप जास्त टेन्शन स्ट्रेसमध्ये असाल तर त्याच्यामुळं देखील याचा परिणाम पूर्ण शरीरावरती होतो आणि Ulcer होतात. किंवा दुसरं म्हणजे तुमचं जर खाणं हे जर खूप जास्त स्पायसी असेल, खूप जास्त तुम्हाला तेलकट खायला आवडत असेल, मसालेदार, खूप जास्त तिखट, ह्या गोष्टीमुळे देखील Ulcer होतो. <clears throat> किंवा जर ड्रिंक वगैरे करणारी लोकं असतील तर अल्कोहोलच्या अतिसेवनाने देखील Ulcer होतो. तर ही सर्व कारणं झाली. आणि दुसरा म्हणजे एक बॅक्टेरिया असतो, त्या बॅक्टेरियाचं नाव काय तर एच पायलोरी, या बॅक्टेरियामुळे देखील Ulcer होत असतो. किंवा खूप जास्त दिवसापासून तुम्ही जर टॅबलेट घेत असाल, मग कोणत्या टॅबलेट, तर त्याच्यामध्ये अँटीबायोटिक्स असतील किंवा खूप जास्त पेनकिलर असतील, म्हणजे साध्या साध्या गोष्टीला तुम्ही जर डेलीच पेनकिलर वगैरे जर घेत असाल तर त्याच्या सेवनाने देखील Ulcer होत असतो. तर आत्ता बघूयात की या अल्सरवरती मग उपाय काय आहे. एकतर म्हणजे हे सर्व कारणं आहेत, ते कारणच आपण एक प्रिव्हेंटिव्ह मेजर म्हणून यूज करू शकतो. म्हणजे जसं की खूप जास्त मसालेदार पदार्थ खायचे नाहीत, खूप जास्त तिखट खायचं नाही, ऑइली खायचं नाही, किंवा प्रत्येकाला माहीत असतं की बाबा आपल्याला Ulcer कोणत्या कारणामुळे झालेला असू शकतो. तर अल्कोहोलमुळे होत असेल तर ते कमी करा, किंवा अँटीबायोटिक, पेनकिलर यामुळे होत असेल तर तुमच्या दुखण्यासाठी काही घरगुती उपायांचा अवलंब करा आणि टॅबलेटचं अतिसेवन थोडंसं कमी करा. किंवा अजून एक कारण आहे ज्याने Ulcer होतो ते म्हणजे आपली ॲसिडिटी. ज्या व्यक्तींना पित्ताचा त्रास हो असतो तर ते पित्त म्हणजे काय असतं, ॲसिड असतं, हायड्रोक्लोरिक ॲसिड असतं, आणि ते ॲसिड डायरेक्ट आपल्या पोटावरती त्वचेचे तीन थर असतात, त्या थरावरती जर ते ॲसिड पडलं तर त्यामुळे देखील Ulcer होत असतो. पित्त कसं कमी होईल हे तुम्ही बघू शकता. आता दुसरा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो म्हणजे मुलेथी. ह्या ही एक वनस्पती असते आणि त्या वनस्पतीचं चूर्ण तुम्हाला कोणत्याही आयुर्वेदिक दुकानामध्ये मिळेल, किंवा तुम्हाला जर मुलेथीच्या जर काड्या जर अवेलेबल झाल्या तर त्या आणायच्या, त्याचं चूर्ण बनवायचं, मिक्सरला अगदी बारीक पावडर करायची आणि ते चूर्ण तुम्ही वापरू शकता.
तर ते मुलेथीचं चूर्ण आहे ते तुम्ही अल्सरमध्ये यूज करू शकता. मग मुलेथीचं चूर्ण घ्यायचं कसं? दुधातून अजिबात नाही, कारण दूध जे असतं तर दुधाने थोडासा अल्सरचा त्रास हा वाढू शकतो. म्हणजे थंड दूध तुम्ही घेऊ शकता, थंड दूध सेपरेट घेऊ शकता तुमची ॲसिडिटी कमी करण्यासाठी, परंतु ही जी मुलेथीची पावडर आहे ती तुम्ही पाण्यामधून घेऊ शकता किंवा तुम्ही जो पॅक आणलेला आहे त्याच्यावरती जशी इन्स्ट्रक्शन दिली आहे त्या फॉलो करून तुम्ही ती घेऊ शकता. त्यानंतर दुसरा उपाय ते म्हणजे केळी. तर केळीमध्ये ब खूप जास्त अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टी असतात आणि केळी खाल्ल्यामुळे जरा पोटाला थंडावा देखील मिळतो. त्यामुळं दिवसातून तुम्ही दोन ते तीन केळी केळी खाऊ शकता. जो एच पायलोरी बॅक्टेरिया आहे त्या बॅक्टेरियामुळं अल्सर हा होत असतो. तर त्या अल्सरी अल्सरला पुढे जास्त अजून त्याची ग्रोथ होण्यापासून प्रिव्हेंट करतं केळी. तर हे घरगुती उपाय तुम्ही ट्राय करू शकता. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.